आता एकदम चार जण आले.
इकडे तोंड आहे.
लाईट राहू द्या.
एवढ्या वेळ तर ठेवला होता त्याला हे करून.
हम्म. कुठे थांबा, एक मिनिट बसले.
हे बघा, खाली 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 बसा ना, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, चप्पलच्या समोरच आहे.
नाग आहे.
हम्म, पुसका येतोय खाली.
मोठा आहे. चपलांमध्येच बसलाय राव दाद्या. कुठून आला रे?
अहो इथं बसलो होतो, अभ्यास घेत होतो मुलाचा, दार इथं भर उघड होतो, दरवाजाला जोरात धडकलं धडकलं, इथपर्यंत आलं नाही, इथून टपक्यान ते जाऊन शिरलं.
हा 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 का?
हा ते तसं तसंच आहे.
अरे ते पाहिलं म्हणून ठीक आहे. आपण चाललो पटकन गडबडीत चप्पल घातली, डायरेक्ट धरला.
धडक ते एवढ्या जोरात धडकला ना माणूस असा काय घेऊन धडकन दरवाजाला,
त्याच्या मागे काही लागलं होतं काय मुंगूस वगैरे, मांजर मुंगूस काय?
काय माहिती कोपऱ्यात असेल काय नाही ते नाही माहिती आपल्याला काहीच.
ठीक आहे, चालते.
आपल्याला ते अहो ते इकडे इकडे येत होतो, भीती वाटत होती, बारकं पोरगं आहे.
सापाला काय नसते आज.
माझं काय नाही, मी दारू कुठून गेलो होतो निघून.
साप गाणे ऐकतो का रे? हा, सापासाठी गाणी लावल्यात.
मला टाइमपास तेवढा.
साप गाणी ऐकतो का? सापाला कानच नसते, आवाजच नाही ऐकू शकत तो.
साप आहे होय.
तर बघा चपला आहेत मित्रांनो, गडबडीत आता त्यांनी पाहिलं, धडकलं म्हणतात ते दरवाजाला आत आला, लक्ष गेलं म्हणून कळलं. आणि चप्पल एखादं काय गडबडीत घालायला लागलं तर काय आयडिया नसते आपल्याला की असा भला विषारी साप बसला असेल इथं. अगं आता सगळं सामान काढलेलं आहे, खाली चपला आहेत आणि वरती डबा आहे, पिंप आहे. पिंप काढली की तुम्हाला पण दिसेल कसा बसलेला आहे. हे बघा ह्या कागदाच्या पलीकडे विषारी असा नागोबा आहे. तर त्याचं लक्ष गेलेलं आहे आता माझ्याकडं. या दिवसात नाग जे आहेत ते जास्त ॲग्रेसिव्ह असतात.
आवाज करतोय, ॲग्रेसिव्ह आहे. मी तर आधीच सांगितलं होतं ॲग्रेसिव्ह असेल. चला आपण काय करू, याला रेस्क्यू करून घेऊयात. खूप जास्त चिडलेला आहे तो. चान्स आतमध्ये आला. तर माझ्यासोबत आज एकटा एकटाला आज चान्स आहे नाग पकडण्यासाठी. बाहेर काढते त्याला थोडासा आणि एकटा काय करेल, नागाला व्यवस्थित रेस्क्यू करेल. एकटा ये. पकडतेस ना, ये. घे इकडे. घे पुढे. सेटिंग करणार. ती पाहिजे आकडी. हा,
ह्या साईडला धरू ना.
चोलू नको, चोलू नको ए.
हा.
जाऊ दे की तुझ्या घरात, तुझं घर आवडलं त्याला.
मोठा होता आणि
हा, तुम्ही घेतले दोन तीन सापड पकडले ना.
तुम्ही ते तिकडनं पकडला होता ना बाथरूमला.
बाथरूमच्या टॉयलेट मधल्या.
हे पण होते, ते कुठे गेले हे ना?
हा.
आईचं
युट्यूबला दिसतात तुमचे.
तुमचे दिसतात ना युट्यूबला,
आहे ना, आहे.
युट्यूब चॅनल आहे, युट्यूब चॅनल आहे तुमचं.
इंस्टाग्रामला आहे. सगळीकडे.